विश्ववंदनीय विश्वशांतिदूत, प्रज्ञा शील समाधीचे उद्गाता, महान करुणावान, करुणेचा सागर, तथागत सम्यक संबुद्ध, तथागतांचा पावन पवित्र सद्धम्म, त्या सद्धम्माचा सातत्याने प्रचार आणि प्रसार करणारा सदापूजनीय भिक्खू संघ, बुद्ध धम्म आणि संघ या महान तीन रत्नाची आम्हा सर्वांना माहिती करून देणारे आम्हा सर्वांचे आधारस्तंभ, भारतीय घटनेचे शिल्पकार बोधिसत्व गुणोपेतांग डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या धम्मक्रांतीमध्ये शेवटच्या श्वासापर्यंत समर्पित राहतो. आज या मंगलमय प्रसंगी पूजनीय भिक्खू संघाच्या धम्मदेशनेच्या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं. निमित्त आहे श्रद्धासंपन्न उपासक बळवंतराव परशुराम लोमटे बाबांचा 75वा जन्मदिवस. या निमित्ताने पूजनीय भिक्खू संघाच्या धम्मदेशनेचं आयोजन आपल्या हदगाव शहरामध्ये उखळाई मंगल कार्यालयामध्ये या धम्मदेशनेच्या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलेलं आहे. या निमित्ताने आपणा सर्वांना धम्मदेशना देण्यासाठी उपस्थित असणारे पूजनीय भिक्खू करुणानंदजी थेरो, मुख्य संचालक the Great Happiness YouTube channel, ज्यांनी अत्यंत सुंदर आणि मार्मिक असे धम्मदेशना देऊन आपणा सर्वांना उपकृत केले, असे पूजनीय भिक्खू एन धम्मानंदजी थेरो, मुख्य संचालक सर्च रिसर्च यूट्यूब चॅनल व संपूर्ण उपस्थित श्रद्धासंपन्न उपासक उपासिका, त्याचप्रमाणे सातत्याने आपल्या Purity Of Mind या यूट्यूब चॅनलच्या द्वारा धम्मदेशना श्रवण करून आपल्या जीवनामध्ये अनंत आणि असीम असं पुण्य संपादन करणारे सर्व श्रद्धासंपन्न उपासक उपासिका, आपणा सर्वांच्या प्रति अनंत मंगलकामना, मंगलमैत्री भावना व्यक्त करून आपणा सर्वांच्या हितासाठी, सुखासाठी आणि कल्याणासाठी तथागतांच्या श्रेष्ठ धम्मदेशनेला प्रारंभ करतो. आपण सर्वांनी तीन रत्नांच्या प्रती दृढ श्रद्धाभाव उत्पन्न करून तथागतांच्या श्रेष्ठ धम्मदेशनेला श्रवण करावे, ग्रहण करावे. या मंगलमय प्रसंगी जन्मदिनाच्या निमित्ताने पूजनीय भिक्खू संघाच्या धम्मदेशनेच्या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं. पत्रिकेला अनुसरून भोजनाची वेळ तुमची 2:30 वाजताची आहे. भोजन तर आपण बघा नेहमीच करतो. बाबांनी मोठ्या परिश्रमाने, मोठ्या मेहनतीने भिक्खू संघाला बोलवलेलं आहे आणि पुन्हा पुन्हा ते सांगत होते, फोनवरती सुद्धा सांगत होते. आम्ही जेव्हा घरी आलो तेव्हा सुद्धा बोलले की भंतेजी, खेड्यापाड्यामध्ये धम्माचा प्रचार आणि प्रसार फार कमी आहे आणि त्यामुळे माझी प्रामाणिक अशी इच्छा आहे की लोकांना धम्मदेशना ऐकायला मिळावी, बुद्धांचे विचार, बाबासाहेबांचे विचार लोकांना ऐकायला मिळावे आणि त्यामुळे हा सर्व खटाटोप बघा केलेला आहे. निमित्त जरी जन्मदिवसाचं असेल, 75 वर्ष त्यांनी पूर्ण केले बघा. आताच्या या नवीन पिढीला 75 वर्ष पूर्ण करणे म्हणजे फार मोठी गोष्ट आहे. कारण आरोग्य संपन्नता प्राप्त होणे, आपल्याला आरोग्य मिळणं हे आपला सर्वात मोठा लाभ आहे. आरोग्य परमा लाभा अशा प्रकारे भगवंताचं वचन आहे आणि त्यामुळे 75 वर्षाचं त्यांना आरोग्य लाभलं, 75 वर्ष त्यांचं जीवन संपलेलं आहे. 75 वर्षसुद्धा जेव्हा आम्ही आलो, आल्या आल्या बघा गुडघ्यावरती बसून तीन वेळा त्यांनी वंदन केलं. यावरून त्यांचं आरोग्य अत्यंत चांगल्या प्रकारचं आहे असं सिद्ध होते. नक्कीच हे 75 वर्ष वाढून वाढून 100ही त्यांनी पार करावी, शतकोत्तर त्यांना आयुष्य लाभावं अशा प्रकारची मंगलकामना, आशीर्वाद भावना या ठिकाणी मी व्यक्त करतो. कारण मनुष्याला आरोग्य लाभणं अत्यंत गरजेचं आहे. आरोग्य परमा लाभा भगवंतांनी असं म्हटलं आहे. हे आरोग्य आपल्याला का लाभतं? दीर्घायु मनुष्य का प्राप्त होतो? कारण आपण बघतो कधी कधी मातेच्या गर्भामध्ये बाळ मृत्यूला प्राप्त होतात, कधी कधी जन्म घेतल्यानंतर प्राप्त होतात, कधी 10 वर्ष, 20 वर्ष, 25 वर्ष, 50 वर्षापर्यंत मनुष्य जन्म त्यांचं आयुष्य असते, कधी कधी 100च्या वर 120 वर्षाचं आयुष्य मनुष्याला असते. तर जेवढे काही आपले कर्म असतात त्या कर्माला अनुसरून आपल्या जीवनामध्ये आपल्याला आरोग्याचा लाभ होत असतो. आणि त्यामुळे आरोग्य संपन्नता जर आपल्याला प्राप्त करायची असेल, निरोगी संपन्न आपल्याला आयुष्य जर प्राप्त करायचं असेल तर आपल्या जीवनामध्ये कुशल कर्म, पुण्यकर्म, चांगल्या प्रकारची कर्म करणं अत्यंत गरजेचं आहे. कारण आपण जर चांगले कर्म केले तर चांगल्या प्रकारचं आयुष्य आपल्याला प्राप्त होत असते. आजचा दिवस सुद्धा अत्यंत महत्त्वपूर्ण आहे.
आज 5 जानेवारी आहे. भंतेजी त्या संदर्भामध्ये बोलले. पूज्य भदंत आनंद कौसल्यायन यांची आज जयंती आहे आणि अत्यंत महत्त्वपूर्ण अशा दिनी, ऐतिहासिक दिनी बाबांच्या 75व्या जन्मदिनाच्या निमित्ताने पूजनीय भिक्खू संघाच्या धम्मदेशनेच्या कार्यक्रमाचं बघा आयोजन केलं. तुम्ही खरोखर पुण्यवान आहात. धम्मदेशना श्रवण करण्याची एक सुवर्ण संधी आपल्याला या मंगलमय दिनी प्राप्त होत आहे. भोजन आपण नेहमीच करतो, रोज करतो, केलंही पाहिजे भोजन, कारण जिगच्छा परमा रोगा, भगवंतांनी असं म्हटलं आहे. भूक नावाचा रोग हा सर्वात मोठा रोग आहे. परंतु कधी कधी प्रसंगाला अनुरूप धम्मदेशना सुद्धा आपण श्रवण केल्या पाहिजे, कारण तुमच्या जीवनाला एक चांगल्या प्रकारचा आकार येण्यासाठी, तुमचं जीवन मंगलमय जाण्यासाठी, तुमच्या जीवनामध्ये पुण्याचा संचय होण्यासाठी धम्मदेशना श्रवण करणं अत्यंत गरजेचं असते. या निमित्ताने परिवाराच्या वतीने पूजनीय भिक्खू संघाला भोजनदान दिलं, चीवरदान सुद्धा देत आहेत, आदी दानपुण्य करत आहेत. या संपूर्ण पुण्याच्या दानाचं अनुमोदन पूजनीय भिक्खू करुणानंदजी थेरो आपल्या धम्मदेशनेमध्ये करणारच आहेत. आपण आपल्या जीवनामध्ये काही गोष्टी, काही तत्व, काही सिद्धांत पाळले पाहिजे. बाबासाहेबांच्या महान पुण्याईमुळे हा तथागतांचा पवित्र सद्धम्म आपल्याला प्राप्त झालेला आहे. या सद्धम्माचं अनुसरण करणे, या सद्धम्माचं आचरण करणे, कारण हा जो धम्मरथ आहे, हा धम्मरथ सहजासहजी आपल्यापर्यंत आलेला नाही आहे. बाबासाहेब असं म्हणतात की महत प्रयासाने या धम्माचा रथ इथपर्यंत मी आणलेला आहे. या धम्माच्या रथाला जर तुम्हाला गती देता येत असेल प्रामाणिकपणे, तर तुम्ही नक्कीच दिली पाहिजे. परंतु प्रामाणिकपणे या धम्मरथाला जर तुम्हाला गती देता येत नसेल, त्याला समोर नेता येत नसेल, तर किमान त्याला पाठीमागे खेचण्याचं कार्य तुम्ही करू नका. जिथे असेल तिथे हा धम्मरथ, त्या धम्मरथाला तुम्ही राहू द्या. म्हणजे तुमची जबाबदारी या धम्माचा प्रचार आणि प्रसार करण्याची आहे. बाबासाहेबांनी हा धम्म आपल्याला दिला. हजारो वर्ष, हजारो पिढ्या गुलामगिरी असेल, अंधश्रद्धा असेल, कर्मकांड असेल, ईश्वरवाद असेल, आत्मा परमात्मा असेल, या सर्व प्रकारच्या रूढी आणि परंपरेमध्ये आपल्या हजारो पिढ्या म्हणजे नेस्तानाबूत झालेला आहे. बोधिसत्व गुणोपेतं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या महान आणि असीम पुण्याईमुळे हा तथागतांचा पवित्र सद्धम्म आपल्याला प्राप्त झालेला आहे. या सद्धम्माचं अनुसरण करत असताना बाबासाहेबांनी दिलेल्या 22 प्रतिज्ञाचं आपल्या जीवनामध्ये आपण अत्यंत काटेकोरपणे पालन केलं पाहिजे. कारण जोपर्यंत आपल्या जीवनामध्ये आपण 22 प्रतिज्ञाचं अनुसरण करत नाही, आचरण करत नाही, त्याला समजून घेत नाही, तोपर्यंत धम्माचं खऱ्या अर्थाने आपण आचरण करू शकत नाही. आणि त्यामुळे धम्म समजून घेत असताना बाबासाहेबांना सुद्धा आपण समजून घेतलं पाहिजे. बाबासाहेबांच्या धम्म विचाराला आपण समजून घेतलं पाहिजे. बाबासाहेबांच्या धम्म क्रांतीला आपण समजून घेतलं पाहिजे. जोपर्यंत बाबासाहेबांच्या धम्म विचाराला, धम्म क्रांतीला आपण समजून घेत नाही, तोपर्यंत बुद्ध विचाराचं अनुसरण करण्याची एक प्रेरणा आपल्याला प्राप्त होत नाही. आणि त्यामुळे सातत्याने धम्म आचरण आपण केलं पाहिजे. बाबासाहेब असं म्हणतात की जेव्हा मी राजकारणामधून धम्म कारणामध्ये आलो, म्हणजे राजकारणातून मी धम्म कार्य करण्यासाठी जेव्हा आलो, तर मला अशा प्रकारची अनुभूती झाली की मी वाळवंटामधून हिरवळीकडे पदार्पण करत आहे. माझं उर्वरित आयुष्य जर मला लाभलं, तर माझं उर्वरित संपूर्ण आयुष्य मी बुद्ध तत्वज्ञानाचा प्रचार आणि प्रसार करण्यासाठी घालवणार आहे. कारण या संसारामध्ये बुद्ध धम्माचा प्रचार आणि प्रसार करण्यासारखं महत् कार्य, महान कार्य, पुण्याचं कार्य या संसारामध्ये दुसरं कोणतं सुद्धा नाही. आणि त्यामुळे बुद्ध तत्वाचा प्रचार आणि प्रसार करणे, बाबासाहेबांच्या धम्मक्रांतीला गतिमान करणे ही आपली नैतिक जबाबदारी आहे. कारण आपण बाबासाहेबांचे अनुयायी आहोत. बाबासाहेबांचे अनुयायी असल्या कारणाने आपलं हे कर्तव्य आहे, नैतिक असं कर्तव्य आहे की बाबासाहेबांच्या धम्मक्रांतीला आपण अधिक अधिक गतिमान करण्याचा प्रयत्न केला पाहिजे. आपलं जीवन जगत असताना आपण धम्माचं आचरण केलं पाहिजे, धम्माचं अनुसरण केलं पाहिजे. मग धम्माचं आचरण केलं पाहिजे म्हणजे नेमकं काय केलं पाहिजे? तर भगवंत असे म्हणतात की एक नीतिमान मनुष्य बनण्यासाठी, एक सदाचारी मनुष्य बनण्यासाठी, एक आदर्श मनुष्य बनण्यासाठी आपण आपल्या जीवनाची एक आचारसंहिता निर्माण केली पाहिजे. जर आपल्या जीवनाची एक आचारसंहिता आपल्यामध्ये असेल, नीतिमत्ता आपल्यामध्ये असेल, सदाचार आपल्यामध्ये असेल, तर खऱ्या अर्थाने धम्माचा प्रचार आणि प्रसार आपण करू शकतो, धम्माचं आचरण सुद्धा आपण करू शकतो. आणि त्या नीतिमत्ता युक्त जीवन जगण्यासाठी आपल्याला बघा शीलाचं अनुसरण करणं अत्यंत गरजेचं आहे. मानवी जीवनामध्ये जर आरोग्य संपन्नता जर आपल्याला प्राप्त करायची असेल, सुखपूर्वक जीवन जर आपल्याला जगायचं असेल, समाधानपूर्वक जर आपल्याला जीवन जगायचं असेल, कोणत्याही प्रकारे आपल्या परिवारामध्ये वाद विवाद, भांडण तंटा होऊ देऊ नये असं जर आपल्याला वाटत असेल, तर बघा आपण शिलाचं अनुसरण केलं पाहिजे, शिलाचं पालन केलं पाहिजे. कारण शिलाशिवाय या संसारामध्ये सुख नाही आहे. कारण प्रत्येक मनुष्याला असं वाटतं की मी सुखी असलो पाहिजे, मी समाधानी असलो पाहिजे, मी आनंदी असलो पाहिजे, कारण मी सुखपूर्वक जीवन जगावं अशी प्रत्येकांची इच्छा असते. परंतु व्यवहारामध्ये जर आपण चिंतन केलं, मनन केलं, तर सर्वच लोक सुखी दिसतात का आपल्याला? किंवा सर्वच लोक सुखी असतात का? सुखी लोकांचे आणि दुःखी लोकांचे व्याख्या जर आपण बघितले, त्याचं चिंतन मनन जर केलं, तर बघा, सुखी लोकांची संख्या फार कमी आपल्याला पाहायला मिळते, दुःखी लोकांची संख्या आपल्याला अधिक अधिक पाहायला मिळते. रागाने भरलेले लोक आहेत, द्वेषाने भरलेले आहेत, मीपणा, अहमपणा, गर्व, ईर्ष्या, अनंत अकुशल कर्माने जीवन जगणारे लोक या संसारामध्ये आपल्याला पाहायला मिळतात. परंतु बुद्धांचा विचार, बुद्धांचं तत्वज्ञान मनुष्याला मनुष्यत्व प्राप्त करण्यासाठी बघा सहाय्यक ठरत असते. अंगुलीमाल नावाचा डाकू सुद्धा, ज्याने 999 खून केले, अशा प्रकारचा डाकू अंगुलीमाल सुद्धा भगवंताच्या बुद्ध वचनाच्या द्वारा, तत्वज्ञानाच्या द्वारा बदलला. आणि त्यामुळे परिवर्तन हे आपल्या जीवनामध्ये असणं अत्यंत गरजेचं आहे. परिवर्तन आपण केलं पाहिजे. आपल्या मानसिक अवस्थेला आपण बदलण्याचा प्रयत्न केला पाहिजे. आपल्या मनामध्ये असणाऱ्या रूढी असतील, परंपरा असेल किंवा अनेक प्रकारच्या म्हणजे अंधश्रद्धा असेल, कर्मकांड असेल, ईश्वरवाद असेल, आत्मा असेल, परमात्मा असेल, या जोपर्यंत रूढी आणि परंपरेला आपण त्यागत नाही, आपण नष्ट करत नाही, शुद्ध स्वरूपामध्ये जोपर्यंत आपण बुद्ध तत्वज्ञानाचं आचरण करत नाही, तोपर्यंत खऱ्या अर्थाने आपण सुखाच्या मार्गाने कधीही जीवन जगू शकत नाही. आणि त्यामुळे शिलाचं पालन करणं अत्यंत गरजेचं आहे. पंचशील तुम्ही ग्रहण केलं, भंतेजीने तुम्हाला पंचशील दिलेलं आहे. मी कुठल्याही प्रकारच्या प्राण्यांची हिंसा करणार नाही, मी चोरी करणार नाही, मी अकुशल कर्म, वाईट कर्म करणार नाही, मी खोटं बोलणार नाही, मी निंदानास्ती करणार नाही, मी चहाडी चुगली करणार नाही, व्यर्थ बडबड करणार नाही आणि कुठल्याही प्रकारच्या नशिली पदार्थाचं मी सेवन करणार नाही. ही पाच प्रकारची तत्व बघा भगवंताने मानवी मनाला परिशुद्ध करण्यासाठी सांगितलेलं आहे. मग ज्या ज्या मनुष्याला असं वाटतं की माझं जीवन मी अत्यंत सुखपूर्वक जगलं पाहिजे, माझ्या जीवनामध्ये कोणत्याही प्रकारचं दुःख नाही आलं पाहिजे, मी अत्यंत सुख समृद्धीने माझं जीवन जगलं पाहिजे, तर या पाच शिलाचं अनुसरण आपण केलं पाहिजे. पंचशिलेचं आपण अनुसरण केलं पाहिजे. पाच शिलाचं अनुसरण करता करता आपलं जर मन परिपक्व होत आहे, आपलं मन चांगल्या प्रकारचं धम्मामध्ये आरूढ होत आहे, तर आपण आठ शिलाचं, उपोसथ शिला सुद्धा आचरण केलं पाहिजे, अनुसरण केलं पाहिजे. म्हणजे पाच शील दैनंदिन जीवनामध्ये तुम्ही तुमच्या जीवनामध्ये पालन केले पाहिजे. उपोसथाच्या दिवशी पौर्णिमा असेल, अमावस्या असेल, अष्टमी असेल, त्या दिवशी आपण उपोसथ शिलाचं आचरण केलं पाहिजे, अनुसरण केलं पाहिजे. कारण शिलाशिवाय मनुष्याचं जीवन सुखी होऊ शकत नाही. एखादा मनुष्य रागी असेल, द्वेषी असेल, क्रोधी असेल, त्याच्यामध्ये मीपणा असेल, अहमपणा असेल, गर्व असेल, तर अशा प्रकारच्या विकाराने युक्त असणारा मनुष्य आपल्या जीवनामध्ये बघा कधीही सुखपूर्वक जीवन जगू शकत नाही. ज्या ज्या मनुष्याला असं वाटतं की माझं जीवन मी अत्यंत सुखपूर्वक जगलं पाहिजे, तर आपण शिलाचं अनुसरण केलं पाहिजे. आपल्या मुलांवरती सुद्धा आपण तशा प्रकारचे संस्कार देण्याचा प्रयत्न केला पाहिजे, कारण संस्कारेण संस्कृती असं म्हटलेलं आहे. म्हणजे एखादी संस्कृती जर टिकवायची असेल, बुद्ध विचारांची संस्कृती 2600 वर्षापासून या भारतवर्षामध्ये चालू आलेली आहे. संपूर्ण विश्वामध्ये, संपूर्ण जगामध्ये बुद्ध विचाराचा प्रचार आणि प्रसार करणारे लोक आपल्याला पाहायला मिळतात. बुद्ध तत्वज्ञानानुसार जीवन जगणारे लोक आपल्याला पाहायला मिळतात आणि त्यामुळे आपल्या मुलांमध्ये सुद्धा अशा प्रकारचे धम्मसंस्कार रुजवण्याचा आपण प्रयत्न केला पाहिजे. दोन गोष्टी विशेष रूपाने आपण आपल्या लेकरांना शिकवल्या पाहिजे. दोन गोष्टीचे संस्कार विशेष रूपाने आपण आपल्या मुलांना दिले पाहिजे. एक म्हणजे शिक्षणाचा संस्कार आणि दुसरा म्हणजे धम्माचा संस्कार. शिक्षण सुद्धा अत्यंत महत्त्वपूर्ण आहे, कारण बाबासाहेब असं म्हणतात की शिक्षण हे वाघिणीचं दूध आहे, जो कोणी प्राशन करेल तो गुरगुरल्याशिवाय राहणार नाही. आज आपली सर्वांगीण उन्नती जर झाली असेल, म्हणजे नोकरीच्या बाबतीमध्ये असेल, राहण्याच्या बाबतीमध्ये असेल, पैशाच्या बाबतीमध्ये असेल, घराच्या बाबतीमध्ये असेल, म्हणजे हे जे सर्व काही परिवर्तन आपलं झालेलं आहे. कधी काळी बघा खाण्यासाठी आपल्याला मिळत नव्हतं, कधी काळी चांगलं वस्त्र घालण्यासाठी मिळत नव्हतं, कधी काळी चांगल्या प्रकारचं घर नव्हतं, कुडाचे घर आपले होते. आज बघा आम्ही गेलो तर दुसऱ्या तिसऱ्या माळ्यावरती, दुसऱ्या माळ्यावरती कार्यक्रम केला. म्हणजे एवढं परिवर्तन बघा बाबासाहेबांच्या एका वाक्यामुळे की शिका. कारण जोपर्यंत आपण शिक्षण घेत नाही, शिकत नाही, तोपर्यंत आपली मानसिक उन्नती होत नाही, आपली बौद्धिक उन्नती होत नाही. आणि त्यामुळे आपल्या मुलांना सुद्धा खूप चांगल्या प्रकारचं आपण शिक्षण दिलं पाहिजे, उच्च दर्जाचं शिक्षण आपण दिलं पाहिजे. कारण बाबासाहेब असं म्हणतात की education is the supreme power आहे. शिक्षणासारखी पॉवर या संसारामध्ये, या जगामध्ये दुसरी कोणतीही नाही आहे. आणि त्यामुळे तुमची सर्वांगीण उन्नती जर तुम्हाला करून घ्यायची असेल, सर्वांगीण विकास जर तुम्हाला तुमचा करून घ्यायचा असेल, तर तुमच्या मुलाबाळांना खूप चांगल्या प्रकारचं तुम्ही शिक्षण दिलं पाहिजे. एक वेळ आपल्या पोटाला आपण कमी खाल्लं पाहिजे, परंतु उच्च दर्जाचं आपण शिक्षण आपल्या मुलांना दिलं पाहिजे. आता वर्तमान काळामध्ये जर आपण विचार केला असेल तर शिक्षणाचं पूर्णपणे बाजारीकरण झालेलं आहे आणि त्यामुळे शिक्षण सर्वसामान्य लोकांनी घेऊच नये किंवा सर्वसामान्य लोकांनी शिक्षणामध्ये प्रगती करूच नये, अशा प्रकारचे बघा सातत्याने प्रयत्न केले जातात. आणि त्यामुळे आपण आपल्या मुलांना खूप चांगल्या प्रकारचं शिक्षण दिलं पाहिजे. शिक्षणाच्या संस्कारासोबत सोबत आपण धम्माचा संस्कार सुद्धा दिला पाहिजे. कारण बाबासाहेब असं म्हणतात, ज्ञानासोबत सोबत शील असलं पाहिजे, सदाचार असला पाहिजे. कारण एखादा ज्ञानी मनुष्य आहे, प्रज्ञावान मनुष्य आहे, बुद्धिवान मनुष्य आहे, परंतु त्याच्यासोबत जर शील नसेल, सदाचार नसेल, तर अशा प्रकारचा ज्ञानी व्यक्ती, बुद्धिवान व्यक्ती लोकांना फसवू शकतो, लोकांची हनू करू शकतो, लोकांना लुबाडू शकतो. शिक्षण हे दुधारी तलवारीसारखं आहे. बाबासाहेब असं म्हणतात, शिक्षण हे दुधारी तलवारीसारखं आहे. तलवार धारण करणारा मनुष्य जर नीतिवान असेल तर त्या तलवारीच्या द्वारा तो दुसऱ्याचं संरक्षण करू शकतो. परंतु तलवार धारण करणारा मनुष्य जर नीतिवान नसेल, सदाचारी नसेल, तर त्या तलवारीच्या द्वारा तो दुसऱ्यांचा खून सुद्धा करू शकतो. आणि त्यामुळे नीतिमत्तेचा संस्कार अर्थात धम्माचा संस्कार आपण आपल्या मुलांना दिला पाहिजे. शिक्षणाचा संस्कार सुद्धा आपण आपल्या मुलांना दिलं पाहिजे. कारण धम्म आणि नीतिमत्ता या दोन गोष्टी जर आपण आपल्या मुलांना शिकवल्या किंवा आपल्या स्वतःमध्ये जरी त्या आपण निर्माण केल्या, तर कधीही बघा आपल्या जीवनामध्ये आपली अधोगती होत नाही, आपली उत्तरोत्तर उन्नती होत राहते, आपली प्रगती होत राहते. आणि त्यामुळे सातत्याने शील सदाचरणयुक्त आपण जीवन जगण्याचा प्रयत्न केला पाहिजे. बाबासाहेबांचे अनंत आणि असीम आपल्यावरती उपकार आहे, ज्या उपकाराची बघा आपण कधीही परतफेड करू शकत नाही. हे संपूर्ण जीवन बाबासाहेबांच्या धम्मक्रांतीसाठी जरी आपण घालवलं असेल तरी एक तीळ मात्र अंश सुद्धा बाबासाहेबांच्या उपकाराची आपण परतफेड करू शकत नाही. एवढे महान आणि असीम बाबासाहेबांचे उपकार आपल्यावरती आहे. हे सर्वस्व बाबासाहेबांनी जे आपल्यासाठी अर्पण केलं बघा, चार मुलं बाबासाहेबांचे मृत्यूला प्राप्त झाले. बाबासाहेबांची इंदुमती मृत्यूला प्राप्त झाली, बाबासाहेबांचा गंगाधर मृत्यूला प्राप्त झाला, बाबासाहेबांचा राजरत्न मृत्यूला प्राप्त झाला, बाबासाहेबांचा रमेश मृत्यूला प्राप्त झाला. चार मुलं बाबासाहेबांचे बघा मृत्यूला प्राप्त झाले. माता रमाई अगदी वयाच्या 37व्या वर्षी ऐन तारुण्यामध्ये मृत्यूला प्राप्त झाल्या. हा एवढं बलिदान, हा एवढा त्याग कुणासाठी केला? तर आपल्यासाठी केलेला आहे. आणि त्यामुळे बाबासाहेबांचे अनुयायी म्हणून आपण बाबासाहेबांच्या धम्मक्रांतीला अधिक अधिक गतिमान करण्यासाठी मी काय करू शकतो, माझ्याच्याने मला काय देता येतं, मी काय करू शकतो. माझ्याकडे जर बुद्धिमत्ता असेल तर मी बुद्धिमत्ता दिली पाहिजे, माझ्याकडे जर धनसंपदा असेल तर मी धनसंपदा दिली पाहिजे, माझ्याकडे जर वेळ असेल तर मी वेळ दिला पाहिजे, माझ्याकडे जर संघटन कौशल्य असेल तर मी संघटन कौशल्य दिलं पाहिजे. म्हणजे आपल्यामध्ये असणारा एखादा गुण जरी असेल कारण संसारामध्ये बघा, प्रत्येक मनुष्यामध्ये गुण आणि दोष असतात. काही चांगले सुद्धा चांगले गुण असतात किंवा काही दोष सुद्धा असतात. परंतु आपल्यामध्ये एखादा चांगला विचार असेल, चांगला सद्गुण असेल, तर त्या सद्गुणाच्या द्वारा आपण आपल्या जीवनाची प्रगती करण्याचा प्रयत्न केला पाहिजे. आपल्या जीवनाचा विकास आपण करण्याचा प्रयत्न केला पाहिजे. आणि त्यामुळे बाबासाहेबांच्या धम्मक्रांतीला आपण समजून घेतलं पाहिजे, आपण जाणून घेतलं पाहिजे. शील सदाचाराने युक्त आपण आपलं जीवन जगण्याचा प्रयत्न केला पाहिजे. महत प्रयासाने हा बाबासाहेबांनी धम्मरथ इथपर्यंत आपल्याला आणून दिलेला आहे. आपली ही जबाबदारी आहे, या धम्मरथाला अधिक अधिक आपण गतिमान केलं पाहिजे, अधिक अधिक धम्माचा प्रचार आणि प्रसार केला पाहिजे. खेड्यापाड्यामध्ये धम्माचा प्रचार आणि प्रसार नाही आहे बघा. आपली तरुण पिढी व्यसनाधीनतेमध्ये आपल्याला पाहायला मिळते बघा. लहान लहान मुलं व्यसनाधीनतेमध्ये म्हणजे गुरफटलेले आहे. दारू असेल, मावा असेल, सिगारेट असेल, या सर्व प्रकारच्या म्हणजे व्यसनेमध्ये गुरफटलेले आहे. आणि त्यामुळे व्यसनाधीनतेला पूर्णपणे आपण नष्ट केलं. त्यामुळे सदाचार, नीतिमत्ता, शील आपल्यामध्ये असणं अत्यंत गरजेचं आहे. आपण आपल्या मुलांना योग्य प्रकारचे संस्कार देणं सुद्धा अत्यंत गरजेचं आहे. आणि त्यामुळे हा एवढा मोठा जो खटाटोप आहे, लोमटे परिवाराने, बाबांनी हा जो खटाटोप केला, हा उद्देशच हा आहे. या निमित्ताने तुम्हाला दोन शब्द भगवंताचे, बाबासाहेबांचे ऐकायला मिळावे. आणि त्यामुळे वेळ भरपूर झालेला आहे. वेळेच्या अभावी मी अधिक काही बोलत नाही. आपलं Purity Of Mind नावाचं चॅनल आहे. वेगवेगळ्या विषयावरती सुंदर सुंदर अशा धम्मदेशना आपल्याला चॅनलवरती पाहायला मिळू शकतात. आणि त्यामुळे तुम्ही चॅनलला फॉलो केलं तर नक्कीच तुम्हाला त्या धम्मदेशना ऐकायला मिळतील. आणि त्यामुळे आज बाबांनी, लोमटे परिवाराने जे जे काही कुशल कर्म केलं, पुण्यकर्म केलं, या संपूर्ण कुशल कर्माच्या बलाने बाबांचे 75व्या जन्मदिनाच्या निमित्ताने हे जे त्यांनी दान पुण्य केलं, कुशल कर्म केलं, या दान पुण्याच्या बलाने त्यांना निरोगी आयुष्याचा लाभ हो, त्यांना आयुष्य, वर्ण, सुख आणि बल प्राप्त हो, त्यांच्या सर्व प्रकारच्या इच्छित आणि पार्थित मनोकामना ढगातून मुक्त झालेला शीतल चंद्रमाप्रमाणे पूर्णत्वात जावो, अशा प्रकारचे मंगलमय आणि उदात्त कामना या ठिकाणी वेळेच्या अभावी व्यक्त करून ही छोटीशी धम्मदेशना संपन्न करतो. सर्वांचं मंगल हो, सर्वांचं कल्याण हो, सर्वांना दीर्घायुष्य लाभो.